अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज आपला आजचा विषय आहे मित्रांनो, आपण खूप कष्ट करतो, आपण खूप कष्ट करतो, आपण खूप मेहनत करतो, आपल्या मेहनतीला फळ मिळत नाही मित्रांनो. आपली आपली खूप इच्छा आहे, आपली इच्छा पूर्ण होत नाही मित्रांनो. का होत नाही हे बघा. त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि एक लाईक करा मित्रांनो, ए तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. हे बघा, आपला आजचा विषय आहे मित्रांनो शनिवारी, आज आहे शनिवार मित्रांनो. शनिवारी संध्याकाळी आपल्याला ह्या चार ठिकाणी दिवे लावायचे आहे मित्रांनो, जरूर जरूर लावायचे आहे, सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतील मित्रांनो. हे बघा, आपण खूप कष्ट करतो, दिवस खूप कष्ट करतो, आपण पैशासाठी कष्ट करतो, आपण आपले आयुष्य चांगले जगण्यासाठी आपण कष्ट करतो, आपल्याकडे दोन पैसे यावे यासाठी आपण कष्ट करतो मित्रांनो. हे बघा, पण आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या आपण त्यासाठी आपण कष्ट करतो मित्रांनो, पण आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीये मित्रांनो. का होत नाहीये बघा मित्रांनो, आपल्याला ह्या चार ठिकाणी दिवे लावायला सुरुवात करायची आहे. बघा मित्रांनो, आपल्या संपूर्ण इच्छा पूर्ण होतील मित्रांनो, आपल्या कामामध्ये यश येईल, आपल्या अडलेली नडलेली कामे आहे मित्रांनो ते सुद्धा संपूर्ण होतील मित्रांनो. आणि आपल्या घरामध्ये जर वेसना कोणी व्यक्ती कोणी घरातील एखादा व्यक्ती जर असेल मित्रांनो, तो व्यसनाच्या आहारी जर गेले असेल मित्रांनो, त्यांचे ते व्यसन सुद्धा सुटतील मित्रांनो. हे बघा, फक्त आपल्याला ह्या चार ठिकाणी दिवे लावायला सुरुवात करायची आहे. हे बघा, शास्त्रानुसार, ज्योतिषी शास्त्रानुसार मित्रांनो असे अनेक कामे सांगितलेली आहेत. आपल्या घरामध्ये ज्या घरामध्ये असे केले जाते, ज्या घरामध्ये चार ठिकाणी दिवे लावले जाते त्या घरामध्ये सुख समृद्धी येते मित्रांनो, आरोग्याच्या समस्या सुद्धा दूर होतात मित्रांनो. हे बघा, दर शनिवारी संध्याकाळी चार ठिकाणी दिवे लावणे खूप खूप शुभ आहे मित्रांनो. असे केल्याने शनिदेवाचा अशुभ प्रभाव सुद्धा कमी होतो आणि सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतात मित्रांनो. आपल्या कोणत्याही मनोकामना असो तो त्या सुद्धा पूर्ण होतात. हे बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा ती सुद्धा दूर निघून जाते मित्रांनो. नक्की दिवे लाव लावायला सुरुवात करा या चार ठिकाणी. हे बघा मित्रांनो, ठिकाणी दिवे लावल्यानंतर आपल्या घरामध्ये वास्तू दोष दोष जो आहे तो सुद्धा निघून जाईल, मनोकामना आपल्या पूर्ण होईल. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, ज्योतिषी शास्त्रानुसार शनिवारी संध्याकाळी शनी मंदिरात जायचं आहे.
तिथे जाऊन आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. फक्त लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो, मोहरीच्या तेला दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, वात ठेवायची आहे, त्यामध्ये आपल्याला काळी तीळ घालायची आहे. बघा मित्रांनो, दिव्यामध्ये इथे लक्ष करायचं आहे मित्रांनो, त्यामध्ये काळी तीळ आपल्याला दिव्यामध्ये काळी तीळ टाकायला विसरायचं नाहीये मित्रांनो. आणि दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, आपली अडीअडचण आपल्याला सांगायची आहे मित्रांनो. असे केल्यानंतर शनिदेवाचा जो कोप आहे मित्रांनो, आर्थिक स्थिती आपली आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल मित्रांनो. आणि आपली गरिबी आपली गरिबी आहे मित्रांनो, घरामध्ये जी गरिबी आहे ती कायमची दूर होईल मित्रांनो. आणि घरामध्ये सक नकारात्मकता नकारात्मकता घटनांपासून संरक्षण होईल मित्रांनो. आपल्या घरामध्ये नकारात्मकता ज्या घटना होतात बघा मित्रांनो, म्हणजे नकारात्मकता विचार, घरामध्ये नकारात्मकता सतत नकारात्मकता विचार असतात आपल्या घरामध्ये तील सदस्यांच्या डोक्यामध्ये असतात बघा मित्रांनो नकारात्मकता विचार आपल्या घरातील आपल्या पतीच्या डोक्यामध्ये असतात नकारात्मकता विचार, आपल्या मुलांच्या डोक्यामध्ये असतात नकारात्मकता विचार, आपल्या सासू सासरे त्यांच्या डोक्यामध्ये नकारात्मकता विचार असतात बघा मित्रांनो. आणि परत तुम्हाला आपल्या घरातील जे काही आपले नातेवाईक आहे मित्रांनो, आपले सासू आहे, सासरे आहे, दीर आहे, आपली जाऊ आहे, त्यांच्या डोक्यातील जर नकारात्मक प्रभाव असेल, विचार असेल, ते सुद्धा निघून जाईल मित्रांनो. फक्त आणि फक्त आपल्याला शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनी देवांना दिवा लावायचा आहे मोहरीच्या तेलाचा, आणि त्यामध्ये तीळ टाकायला विसरायचं नाहीये मित्रांनो. आपण सुरू करायचं आहे. आज शनिवार आहे मित्रांनो, आपण आज शनिवार आहे, आजपासून सुरू करा. तुम्ही पुढे शनिवार येईल त्या त्या शनिवारपासून सुरू करा. नाही जमलं तुम्हाला ह्या शनिवारी तर तुम्ही पुढच्या शनिवारी, असं कोणत्याही शनिवारपासून तुम्ही सुरू करा मित्रांनो संध्याकाळच्या वेळेस. तर हे दिवे लावायला सुरू करा बघा मित्रांनो. हे बघा, शनिवारी संध्याकाळी मुख्य गेटवर मुख्य गेटवर उजव्या हाताला, म्हणजे आपली आपण बाहेर येतो मित्रांनो, उजवी उजवी बाजू जी आहे मित्रांनो आपली, त्या ठिकाणी आपल्याला दिवे दिवे लावायचे आहे शनिवारी. खूप शुभ आहे मित्रांनो. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती घरामध्ये आगमन करते. देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती घरामध्ये येते मित्रांनो, म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागतो मित्रांनो. यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी टिकून राहते मित्रांनो. आणि घरामध्ये आपण रोज जर शनिवारी जर आपण काय करू, उजव्या बाजूला मेन गेटवरती जर दिवा लावायला आपण सुरुवात करू मित्रांनो दर शनिवारी, तर आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचे आगमन होईल मित्रांनो आणि जीवनातील कोणतेही संकट आहे ते सुद्धा दूर होईल मित्रांनो. कुटुंबामध्ये सुख शांतता टिकून राहील मित्रांनो. आणि घरामध्ये जो राहूचा अशुभ प्रभाव आहे मित्रांनो तो सुद्धा दूर होईल. घरामध्ये नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होईल मित्रांनो. आणि संध्याकाळी आपल्याला दर संध्याकाळी दर शनिवारी संध्याकाळी फक्त आणि फक्त चार शनिवार हे काम करायचं आहे मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शनिवारी संध्याकाळच्या वेळेस आपल्याला हनुमान मंदिरात जायचं आहे मित्रांनो. हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे मित्रांनो. आणि शनिवारच्या वेळेस संध्याकाळी आपल्या घरातील आपल्या घरातील आपले मुलं जर घाबर घाबरत असाल मित्रांनो, जर आपल्या घरामध्ये घाबरत असाल, आपल्या भूतबाधा जे म्हणतात मित्रांनो, त्याचा जर असर आपल्या घरामध्ये असेल तो सुद्धा निघून जाईल मित्रांनो. आपल्या घरामध्ये पती घाबरत असेल, त्यांच्या डोक्यातून घाबरत असेल, त्यांचा घाबरटपणा जो असेल मित्रांनो तो सुद्धा निघून जाईल. आपल्या मुला मुले जे आहे आपले मुलं घाबरत असेल ते सुद्धा घाबरणार नाही मित्रांनो. आपल्या घरामध्ये आपल्याला अशी भीती वाटत असेल मित्रांनो, काहीतरी दोष असेल, काही भीती वाट वाटत असेल, काही भूतबाधा जी भीती आहे मित्रांनो ती सुद्धा निघून जाईल. फक्त शनिवारी आपल्याला दर शनिवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन आपल्याला मोहरीचा तेलाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे बघा मित्रांनो. आणि एक शेवटचे आहे हे बघा, शमीपत्र. शमीपत्र जर आपण आपल्या घरासमोर कुंड्यांमध्ये जर शमीपत्राचे झाड लावलेले असेल मित्रांनो, जर आपण हे तर खूप खूप अतिउत्तम आहे मित्रांनो. हे बघा, जर झाडं लावलेले आहे त्या ठिकाणी आपल्याला मस्त एक दिवा घ्यायचा आहे आणि शनिवारच्या वेळेस संध्याकाळी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे मित्रांनो. आपण हे जर काम चार शनिवार केले मित्रांनो, आपल्या घरामध्ये जर आपल्या घरामध्ये एखादा सदस्य व्यसनाच्या आहारी गेला असेल मित्रांनो, तो जर व्यसनच करत असेल, त्याच्याकडून आपण सगळे काही कामे कर केलेली आहे मित्रांनो आणि त्याचे व्यसन जर सुटत नाही मित्रांनो, तर आपण फक्त आणि फक्त चार शनिवार फक्त आणि फक्त चार शनिवार आपल्याला शमीपत्राच्या झाडाखाली मित्रांनो, शमीपत्राच्या झाडाखाली आपल्याला दिवे लावून लावायला आपल्याला सुरुवात करायची आहे मित्रांनो. फक्त चार शनिवार करायचे आहे. आपण जर कुंडीमध्ये आपल्या घरासमोर जर कुंडीमध्ये शमीपत्र असेल तर ते खूप चांगलं आहे मित्रांनो, तिथेही लावू शकतो आपण. नाही तर आपल्या एखाद्या शेतामध्ये जर आपण राहत असेल, शेताच्या एखाद्या कान्या कोपऱ्याला कुठेही शमीपत्राचे झाड असेल मित्रांनो, तिथे आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, चार शनिवार तर करून बघा तुम्ही. बघा आपल्या वेस आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये एखादा व्यसन करत असेल एखादा सदस्य मित्रांनो, त्याचे आपोआप व्यसन सुटेल मित्रांनो. फक्त आपल्याला हे काम करायचं आहे मित्रांनो. आणि चार दर शनिवारी चार शनिवारी आपल्याला चार ठिकाणी दिवे लावायला सुरुवात करा मित्रांनो. आपली गरिबी कायमची दूर होईल. आपल्या घरामध्ये नि नकारात्मकता ऊर्जा आहे ती सुद्धा दूर होईल मित्रांनो. आपल्या घरामध्ये व्यसन करणारे व्यक्ती आहेत ते सुद्धा क्लिअर होतील मित्रांनो. हे काम तुम्ही दा फक्त आणि फक्त चार शनिवार करा मित्रांनो. तुम्ही सगळे कामे करून थकलेले आहात, फक्त हे चार शनिवार करा. आणि व्हिडिओ ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.